हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipes आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोबीची वडी. कोबी ही भाजी खूप जणांची आवडती आहे, खूप जण खायला कंटाळा करतात, त्यासाठी आपण अशी मस्त स्पेशल रेसिपी घेऊन आलेलो आहोत, कोबीची वडी. चला आपण बघूया ते कशी बनवायची. इथे मी कोबी घेतलेली आहे, इथे बघू शकता अशी बारीक मी कोबी कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचा बेसन घेते. इथे मी ओवा घेतलेला आहे, ते क्रश करून त्याच्यामध्ये टाकणार आहे. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट घेते. इथे मी दोन चमचा मसाला घेतलेला आहे, एक चमचा हळद, धने जिरे पावडर मिक्स आहे आणि गोडा मसाला व्यवस्थित टाकून आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आधी करायचा नाही आहे, कोबीमध्ये पाणी खूप असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं आपण मिक्स करून घेऊयात आणि भिजूयात. जर लागलं तरच आपण थोडं पाणी त्याच्यात घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा अजून बेसन घेते, कारण हे कमी झालेलं आहे, कोबीचं प्रमाण थोडा जास्त आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे बघा मी पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे, कोबीचं आहे त्याच्यामध्येच मी मिक्स करून घेतलेलं आहे, पूर्ण ओलं झालेलं आहे बघा, पाण्याचा जास्त वापर केलेलाच नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये फक्त थोडा पाणी टाकते, अजून थोडं हलकं पाणी टाकून घेते. इथे मी कोबी आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, थोडं लूज पीठ ठेवलेलं आहे. आता इथे मी एक ताट घेते, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते आणि ब्रशने ते आपण व्यवस्थित सर्वीकडे लावून घेऊयात. अशा पद्धतीने मी सगळीकडे लावून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या ताटामध्ये हे जे आपण मिक्स केलेलं आहे ते काढून घ्यायचे आणि हे व्यवस्थित असं लावून घ्यायचे.
बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे. इथे मी एकीकडे पातेलीमध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे. आता हे त्याच्यावरती मी असं ठेवून घेणार आहे. हे अशा पद्धतीने मी त्याच्यावरती ठेवून घेतलेले आहे आणि आता झाकण ठेवून घेणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ते शिजून घ्यायचे. पंचवीस मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्त शिजलेले आहे. आता ह्याला मी बंद करून दहा मिनटं ते थोडं थंड करून घेते आणि मग आपण त्याच्या वड्या करूया.
थंड करून घेतलेले हे आता आपण पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही काढून घेते. आता आपल्याला ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या शेपमध्ये हवेत तशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकताय. खूप मस्त लागतात कोबीच्या वड्या, एकदा करून बघा.
इथे तव्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वड्या ठेवून तळून घ्यायच्या आहेत. मी फ्राय करून घेते, तुम्ही हवे तर तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकताय.
इथे तयार आहे आपली मस्त कुरकुरीत कोबीची वडी. बघा किती मस्त क्रंची झालेली आहे, खायला पण खूप छान आणि टेस्टी आहे. नक्की बनवा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.